नमस्कार, मी कुमारी श्रुतिका जितेंद्र खराडे, इयत्ता तिसरीमध्ये केंद्र शाळा येथे शिकत आहे. आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक आणि माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींना, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आज मी आपल्यासमोर माझा देश या विषयावर भाषण करण्यासाठी उभी आहे. ऐ मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महान नेत्यांना मी प्रथम वंदन करते. आपला भारत देश हा सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. या देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता आणि विविधतेत एकता असलेला माझा भारत देश भारत माता म्हणून ओळखला जातो. आपण अनेक क्षेत्रात प्रगती केली असली तरी या देशात गरिबी, भ्रष्टाचार, स्त्रियांवरील अत्याचार, बेरोजगारी या समस्या आजही आहेत. आपल्याला गरज आहे ती म्हणजे महात्मा गांधीजी, पंडितजी नेहरू, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे आचरण करून देशाला जगात श्रेष्ठ बनवण्याची. शेवटी माझ्या देशाबद्दल मला अभिमानाने म्हणावेसे वाटते, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा, हम बुलबुलें इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.